हा.
तर सोनाली आणि रूद्र क्रिकेट खेळत आहेत.
वा, आउट आउट
वाव, रुद्रा मोबाईल मागत होता खेळायला पाहण्यासाठी, तर सोनालीने एक आयडिया लढवली की आपण क्रिकेट खेळू म्हणून, आणि तो आता क्रिकेट खेळायचा नादी लागलेला आहे.
आउट झालं तरी खेळत बाबा मग.
म्हणजे मोबाईलपासून त्याची सुटकारा झालेली आहे आणि क्रिकेट पण खेळायला शिकतोय.
अयो, अरे
रुद्र, मोबाईल पाहिजे? क्रिकेट खेळायची?
क्रिकेट
क्रिकेट खेळायची? त्याचा पाय पाय भरला, पाय पाय पुसवा. पावसाने जरा चिडचिड झाली, त्यामुळे त्याचा पाय भरतोय.
खाली पुस ना बाबा, असं असं कर.
त्या आईच्या पायावर पाय दे आणि पुशव.
झालं झालं,
हां, झालं.
धर आता सिक्स.
तर लहान मुलांना मोबाईलपासून दूर राहण्यासाठी अशा काही आयडिया लढवायच्या
नीट नीट नीट
आणि दुसऱ्याच खेळण्याच्या नादी लावायचं.
सिक्स हाणला का आता? हा, मागे सरक.
वाव, <laughs>
धर आता आउट होणार बरं का.
नाही म्हणा, मी आउट होत नाही म्हणा.
बघ तू कसा आउट करते तुला. आउट, कॅच घेतलाय, आउट.
नाही झाला रुद्र आउट. बॅट सोयीची धर रुद्र. तुला मी कशी तुला कशी धर म्हणलं होतं बॅट, मी बॅट कशी धरायची? हा तशी.
अगं
अरे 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 तिकडे नाही.
बॉल
तर अशा प्रकारे लहान मुलांना जर नादी कुठं लावली तर भारी. हा रुद्र, मोबाईल पाहिजे का? मोबाईल पाहिजे खेळायला? मोबाईल पाहिजे? क्रिकेट खेळायचं, बॅट बॉल? हा, तर अशा प्रकारे पोरं आहेत ना, मोबाईलपासून दूर करायचे.
फेका फेका फेका, ती गटरीत गटरीत. हा,
वाव,
आता तू फेक बॉल. आउट झालं, बॅटिंग कर.
खेळून दे आईला, खेळून दे ना थोडं. आई आईला खेळू दे. तू फेक बॉल, फेक.
जा तिकडे जाय, नीट फेका.
दाबन की
बघ मग किती लांब जातोय. अशी बॅटिंग करतो रुद्र. नीट फेक, उचलून फेक बरं, फेक उचलून उचलून फेक.
तुला आणते म्हणा मग.
कॅच घे, कॅच.
कॅच घे, कॅच घे.
आउट झाले असते ना आता.
बसायचं नाही बाबा, जायचं अंधार.
तुला वर गेली असं मग बघ.
कॅच तर लय भारी हात फिरत रे तू. तर पाहू शकतायत प्रेक्षक किती आहेत. <laughs>
धर.
वाव, चार रन.
मोकळं मैदान ठेवायला पाहिजे गाडी मागं.
अग ग ग ग ग ग.
आणि गटारीतला बॉल तो आता. बॉल गेलेला आहे गटारीत. चला फेका. वाव, आता चलू द्या आता कावर पण काय खेळ की दमले गेलं की.
आज तुम्ही खेळा, तुम्ही खेळा, पळा जा. मी दमले.
रुद्र आता कोण खेळणार आहे, कोण फेकणार आहे?
बाबा.
मी. कुठे बॉल? कुठे गेला बॉल? अरे बॉल इतका लांब, एवढा लांब बॉल फेकला. हा. आ.
अरे अरे अरे, किती लांब लावलाय बॉल. कुठे गेला?
चार रन. चलो आउट आउट आउट.